हिमालयाच्या उंच टेकडीवर येथे आजूबाजूला पूर्ण बर्फ आच्छादित झालेला आहे आणि विश्वामित्र नावाचे तपस्वी साठ वर्षाच्या अनुष्ठानाला बसले. साठ वर्ष पूर्ण झाले. सायंकाळची वेळ, थोडा पाऊस पडत होता, गार हवा सुटलेली होती आणि पावसामध्ये भिजून संध्याकाळच्या सात वाजता मेनका नावाची एक अप्सरा आली. अंग भिजलेलं, छोटीशी झोपडी, कुटिया, त्या धुनी पेटलेली आणि दारातून तिने आवाज दिला, आहे का कोणी मधात? विश्वामित्र कडाले, कोण? महाराज, अंधार पडायची वेळ आहे, सायंकाळ झाले, पाऊस पडतोय, एक पाच दहा मिनिटं थोडं धुनीवर अंग गरम झालं, कपडे कोरडे झाले की निघून जाते, थांबू दोन मिनिटं. अजिबात नाही. होते रात्रीची वेळ आहे, बाई माणूस एकटं कुठं जाणार, थांबू द्या ना, पाच मिनिटामध्ये जाणार, जास्त वेळ घेत नाही, फक्त पाच मिनिटं. विश्वामित्र म्हणले पाच सहा मिनिटापुढे थांबायचं नाही, पाच मिनिटात कपडे कोरडे करून जा. पाच मिनिटाकरता आली महेंद्र बाबा. दोन मिनिटं कपडे वाळवले, तिसरा मिनिट बाबाकडे पाहिलं आणि चौथ्या मिनिटाला विचारलं, बाबा तुमचं लग्न झालं का? बाबा म्हणले अजिबात नाही. हात चोळत चोळतच म्हणले, करता का माझ्याशी? पाचव्या मिनिटामध्ये उठून जाऊ लागले. सहाव्या मिनिटाला बाबाच म्हणले, बसा ना, लग्नाचा विचार करू. इतकं विचित्र काम आहे हे. कामाचं हे दोन मुद्दे, तिघापैकी एक काम. आणि मग काम नावाचा विकार जीवनाला नष्ट करून टाकतो मोठ्या मोठ्या तपस्वी साधूंना. क्रोधाचंही तसंच आहे. गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायात विस्तारपूर्वक श्लोक आलेला आहे, मोठं लांब आहे. ध्यायतो विषयान पुंसा संगास्ते शुपजायते, संगात संजायते कामः कामात क्रोधोभिजायते, क्रोधात भवति सम्मोह, सम्मोहात स्मृती विभ्रम, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात विनश्यती. इतकं लांब आहे गव्हाणे बाबा. सुरुवात कामापासून होते आणि शेवट चितेवर नेऊन घालते. विठाला विठाला विठाला. आणि मग एवढा मोठा महाभयानक आजार, त्याला संपवण्याकरता औषध आहे तेवढंच मोठं पाहिजेत ना, बरोबर का? जेवढा मोठा आजार तेवढं मोठं औषध. हे सरळ व्यवहार आहे ना, यात काही डॉक्टर असतील तर कळेल. कोरोना झाल्याच्या नंतर सर्दीची गोळी देऊन चालणार नाही ना, त्याच पद्धतीचं औषध द्यावं लागेल. इतका महाभयानक असलेला वासना नावाचा विकार, त्याला संपवण्याकरता जे औषध आहे ते औषध जगद्गुरु तुकोबारायाने आज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगितलं.
संत चरणारज लागता
जय हो. जय हो. जगद्गुरु तुकोबारायांनी वासना नावाचा विकार संपवण्याकरता महाऔषध सांगितलं. संत चरण रज लागता सहज. आता सध्या एवढ्या चिंतनापुरता अभिप्रेत असलेले संत सांगतो. संत त्यांना म्हणायचं जे स्वतः देव प्राप्त करतात आणि समाजाला देव दाखवून देतात. किंबहुना संत त्यांना म्हणायचं जे प्रत्यक्ष भगवंतच संत रूपाने अवताराला येतात. तो देवते संत, देवते संत निमित्त त्या प्रतिमा. दुसरं एक प्रमाण सांगतो, पुढे चालतो. तेची संत तेची संत ज्याचा हेत विठ्ठले, नेनती काही टाना टोणा नामस्मरणा वाचोनी.
देव सांगणारे संत असावेत समाजाला आणि देव प्राप्त करून घेण्याकरता संताचा कल असावा. सध्या वातावरण प्रदूषित झाल्यामुळे लोकांनाही देव सांगणारा संत नको नाही म्हणतात लोक. बोरला पाणी सांगणारा माणूस पाहिजेत, जमिनीतलं धन सांगणारा पाहिजेत, औषध पाणी देणारा पाहिजेत. पण खरं सांगू, फार परिस्थिती विचित्र होते हो. देव सांगणाऱ्याच्या पाठीमागे गर्दी नाही, नको ते सांगणाऱ्याच्या पाठीमागे गर्दी वाढली, याचं दुःख आहे. एक भक्त गाडी, पैसा, बंगला पाहून माणसं सगळ्याच्याच पाठीमागे धावत असते, त्यात महाराज काय वेगळे नाहीये. महाराज फॉर्च्युनर गाडीमध्ये बसलेल्या बाबाच्या पाठीमागे लागला, बाबा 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 अनुग्रह द्या. बाबा म्हणले कशाला? दे द्या द्या, तुमच्या तुमच्याशिवाय जगूच शकत नाही मी, तुमचं रोज नाव घेतो, रोज तुम्हाला टीव्हीवर पाहतो, तुमचा फोटो स्क्रीनवर माझ्या आहे ना. फार हुशार असतात काय ते, पाकिटातच फोटो. हा चल घातले माळ. आमच्या घरी आहे एखादा बाबा, सारखा फोन करायचा, या ना बाबा, या ना बाबा, या ना बाबा. गेले एक दिवस, बाबा गेल्याच्या नंतर बाबाच्या पायामध्ये अशा सोन्याच्या खडावा होत्या पादुका. बाबा गाडीतून उतरले की यांनी खांद्यावरला रुमाल जमिनीवर आथरला, म्हणला याच्यावर ठेवा, खाली नको, का डोक्यावर घेऊन जायचं. बाबा त्याला वाटलं काय श्रद्धा याची, यांनी उचलल्या डोक्यावर घेतल्या, नाचतच घरात गेला. बाबाची व्यवस्था केली. बाबांनी पाहिलं जरा मोडकं तोडकं घर आहे कसं तरीच. बाबाला म्हणलं दोन मिनिटात पूजा करतो चरण पादुकाच्या, आलोच. पळालं आतल्या दरवाजातून सोनाराच्या दुकानात. येताना मोठा गुलाबाचा हार, पाच हजाराची शाल, काजू बदाम किशमिश, खूप एक अंगठी आणली बाबाला. बाबा म्हणले का रे तुझ्याकडे पाहून तुझी परिस्थिती अशी वाटत नाही. मला काय नाही, फक्त आपल्या चरणाची कृपा आहे. बाबाला वाटलं खरंच श्रद्धा असेल. एक दहा वीस मिनिटं थांबल्याच्या नंतर म्हणाले मग आम्ही निघू का? हो बाबा निघा. ते आम्ही निघायला पाहिजे तर हो बाबा निघा. बाबाला वाटलं निर्णय देईल ना, बाबा लोकांनी जपलं पाहिजे. हा काही लोक फार हुशार असते, तो नारळ घेता घेता पाकिटावर हात ठेवते. आम्ही त्याच्याही पुढचे असतो, आम्ही फक्त नारळ दिल्ल करतो, पाकिट तसंच दाबून धरतो. परंपरा नाही, खानदानी धंदा आहे. बाबा म्हणले ते दे ना. म्हणले बाबा अर्धा तास झाला तुम्हाला सांगायलो, हे अंगठी, हार, शाल सगळं काही तुमच्या चरणाची कृपा आहे. तुम्ही दिलं तसंच सोन्याच्या दुकानात नेऊन दिलं आणि त्याचंच हे आणलं. ते फसवणाऱ्या लोकापासून, फसवणाऱ्या शिष्यापासून, फसवणाऱ्या साधूपासून सावध राहावं. तुकोबारायांचं प्रमाण बहुचर्चित आहे. तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य पण आणि विठोबाची आण विठाला विठाला विठाला.
देव दाखवणारे संत आणि त्या संतांच्या पायाची माती फार सोपं करून सांगतो. संत चरण राज लागता सहज. तुकोबाराय सहज म्हणले महाराज. आता सहज सांगतो, सहज मिळते का? अजिबात नाही. पंढरपूरच्या पांडुरंगाला वाटलं की आपल्याला संतांच्या पायाची माती मिळावी मायबाप. आणि मग सकाळी सकाळी नामदेवरायावर देव रागावले. नामा काय देवा, अरे काम नाही धंदा नाही, घरचे माझ्या नावावर ओरडते, जरा काम धंदा करत जा, जा बाबा रावळाच्या बाहेर, मला भजन करू दे, बसू दे, मला काहीतरी आराम करू दे. नामदेव महाराज रागावले आणि दहा वाजता सकाळी झपा झप पावलं टाकत वाळवंटातून पळू लागले. भगवान म्हणले आत्ता याच्या पायाची माती उडते ती आपण हातावर घेतली पाहिजे. देव इच्छी राज चरणीचे माती धावत चालते मागे मागे. माती मिळाली नाही देवाला. दुसरा प्रसंग, जिजाबाई जगद्गुरु तुकोबारायांचं भोजन घेऊन भंडाऱ्यावर गेल्या. दुपारचे वेळ, पायामध्ये काटा टोचला, धाड दिशी जमिनीवर पडल्यानं आवाज दिला जिजाबाईने, आहे का रे कोणी इकडं? देवाने छोटस गोपाळाचं रूप धारण केलं आणि पळतच आले. म्हणले काय झालं? अरे पायात काटा ओढला ना, काढता येतो का तुला? भगवान म्हणले जिजाबाई मोठ्या मोठ्याचे काटे काढले, कंसाचा मीच काढला, रावणाचा मीच काढला, म्हणून आता पुढे सांगालच मी, देवाच्या नादाला लागू नये. देव कधी कोणाचा काटा काढेल काही सांगता येत नाही बाबा. सांगेल पुढे सांगेल. काढता येतो, काढता येतो. आता आपण शहरी भागामध्ये ग्रामीण भागात राहणारी माणसं आहोत. घरामध्ये जर काटा पायातला का पाहायचा असेल तर पाण्याने पाय धुता येईल, पण अरण्यामध्ये जंगलामध्ये बाबा जर पायातला काटा पाहायचा असेल तर शेतकरी तोंडातला तुका पायाला लावतो. देवानी तोच प्रयोग केला. देव झाला तर काय झालं, जिजाबाईच्या पायाची धूळ चालली आपल्या बोटाने आणि पुन्हा तोंडात घालणार एवढ्या जिजाबाई म्हणले अरे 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 काय करतो काय करतो, ती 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 माती तोंडात जाईल ना रे. भगवंताने डोळ्यात पाणी आणून सांगितलं, जिजाबाई मी फक्त तरसतो, व्याकुळ होतो, तळमळतो या माती करताच. माझ्या कन्हैयाने जगातली कुठलीच माती खाल्ली नाही, फक्त भारत देशातली माती खाल्ली. एवढी पवित्र माती आहे. म्हणून ही माती माती नाही दादा, तर ही माती चंदन आहे. चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर गाव है, हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है, बच्चा बच्चा राम है. ही माती सामान्य नाही, ही माती देवाने आपल्या मुखामध्ये टाकली. या माती करता रोज एखादा शूरवीर आई म्हणून प्राण समर्पित करतो. ही माती माती नाही दादा, ही माती प्रत्यक्ष आई आहे आणि आई आहे म्हणून भारताला माता म्हणला जाते. ओळगेने अटलजींचं एक वाक्य सांगतो जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पुढे चालतो. अटलजी म्हणायचंय, भारत हमारे लिए कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता राष्ट्र पुरुष है. हम जिएंगे तो भी इस भारत के लिए, मरेंगे तो भी इस भारत के लिए. हमारे लिए भारत में बहती हुई गंगा, एक पानी का एक एक बूंद बूंद गंगा है और यहाँ का कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो भी भारत के लिए, मरेंगे तो भी भारत के लिए. मरने के बाद गंगा में बहती हुई हमारी अस्थियों को कोई कान लगा के सुनेगा तो भी आवाज आएगी, भारत माता की जय. जय. विठाला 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 विठाला. देव व्याकुळ होतो, देव ती माती मिळवण्याकरता, पण मिळत नाही. अतिशय दुर्लभ. पर देवाच्या पायाच्या मातीमध्ये काही कमी सामर्थ्य आहे महाराज? नाही ना. पुन्हा विषयांतर होते, पण लक्षपूर्वक ऐका. मी जास्त वेळ घेणार नाही, जास्त विस्तार करणार नाही कथांचा. पण विश्वामित्राबरोबर चालत असताना भगवंताला अरण्यामध्ये एक वसाट भयानक विरान झालेला आश्रम पाहायला मिळाला आणि देवाने तात्काळ विचारलं गुरुदेवाला, गुरुदेव काय हा आश्रम कोणाचा आहे? विश्वामित्राने सांगितलं, गौतम ऋषी अहिल्या शापवत उपल देह धरी धीर, चरण कमल रज चाहते कृपा करो रघुबीर. गौतम ऋषीची पत्नी अहिल्या, इंद्राने अत्याचार केला, तिला दगड व्हावं लागलं आणि हा दगड तीच आहे राघव. मग तुमच्या पायाची माती तिला लावा, ती पुन्हा स्त्री होईल. नक्की होईल गुरुदेव? हा. माझ्या राघवने असा पाय उचलला, हा थोडीशी माती त्या दगडावर पडल्याबरोबर त्या दगडाची तात्काळ स्त्री झाली. हे सामर्थ्य
शिळा होती मनुष्य झाले, शिळा होती मनुष्य झाले, थोर कीर्ती वाखाणली,
ज्या देवाच्या पायाच्या स्पर्शाने दगडाची स्त्री झाली तो देव संतांच्या पायाची माती मिळावी म्हणून व्याकुळ होतो. एवढी दुर्लभ आहे संत चरणरज, मिळू शकत नाही. आणि कदाचित मिळाली तर मग त्याचं उत्तर आहे वासनेचे बीज जळोनी जाये, वासनेचे बीज वासनेचे बीज जळोनी जाय. बीज जळालं म्हणजे उगवण शक्ती संपली, पुन्हा उगवणारच नाही. उत्तमराव महाराज, एका शेतकऱ्याचा मुलगा दहा वर्ष अमेरिकेच्या कृषी विद्यापीठात शिकला. गावाकडे आल्यावर शेतकरी एकत्रित केले आणि शेतकऱ्यांना सांगितलं, शेतकरी मित्रांनो, अमेरिकेच्या विमानतळावर मी पन्नास रुपयाचे भाजलेले हरभरे खाल्ले. शेतकरी म्हणजे वा, काय मोठा उपक्रम केला. म्हणजे नाही, ऐका ना, काय?